अकोला लोकसभेचा निकाल परंपरागतच लागला. चार वेळा खासदार राहिलेले संजय धोत्रे यांच्या सुपुत्राने म्हणजेच अनुप धोत्रे यांनी दाखवून दिलं की अकोला हा आपलाच गड आहे. काँग्रेसने ताकद लावूनही इथे कमळच फुललं. अनुप धोत्रे यांनी चाळीस हजाराहून अधिकचं लीड मिळवत काँग्रेसच्या अभय पाटील यांचा पराभव केला. लोकसभा आटोपली, आता वेळ आहे ती विधानसभेची. तेव्हा सगळ्यांच्या नजरा वळाल्या त्या रिसोड मालेगाव विधानसभेवर. रिसोड मालेगावचे विद्यमान आमदार आहेत ते अमित झनक. आता पूर्वीच्या मेडशी आणि आताच्या Risod Malegaon vidhansabha मतदारसंघावर सुरुवातीपासूनच काँग्रेसचा व झनक घराण्याचे वर्चस्व आहे. सो रामराव झनक, सो सुभाषराव झनक यांच्यानंतर अमित झनक हे या मतदारसंघाचं नेतृत्व करत आहेत. पण याच रिसोड मालेगाव मतदारसंघात आता तीन वेळा आमदार असलेले अमित झनक यांची आमदारकी धोक्यात आली आहे. अनुप धोत्रे यांनी लोकसभेत मिळवलेला विजय हे त्यामागचं कारण. अनुप धोत्रे यांचा विजय सोपा करून देणारे Anantrao Deshmukh हे आमदारकीसाठी इच्छुक आहेत का? आणि जर त्यांनी निवडणूक लढवली नाही तर अमित झनक यांच्या विरोधात कोणता उमेदवार रिंगणात असेल? रिसोड मालेगाव लोकसभेत चाललेलं देशमुख फॅक्टर हे विधानसभेतही निर्णायक ठरणार का? नेमका काय आहे रिसोड मालेगावचा संपूर्ण इतिहास, याचीच ही इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. रिसोडचं वैशिष्ट्य म्हणजे हा विधानसभा मतदारसंघ म्हणजे खासदारांचं जन्मस्थळ. काँग्रेसचे Anantrao Deshmukh, शिवसेनेचे सो पुंडलिकराव गवळी आणि त्यांच्या कन्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाच्या सलग पाच वेळा नेतृत्व करणाऱ्या माजी खासदार भावना गवळी या खासदारांचं जन्मस्थळही रिसोड विधानसभा मतदारसंघाच आहे. काँग्रेसच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा मतदारसंघ म्हणून राजकारणात नेहमीच वजन राहिलं आहे. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकारणाचे रिसोडमधूनच सूत्र हलवले जातात. एकोणीसशे बासष्टच्या विधानसभा निवडणुकीमध्ये रिसोड मालेगाव हा गोवर्धना मतदारसंघ म्हणून ओळखला जायचा. एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीमध्ये गोवर्धना मतदारसंघ हा एस सी जातीसाठी राखीव होता. मात्र एकोणीसशे सदुसष्ट मध्ये या मतदारसंघाची फेररचना झाल्यानं हा मतदारसंघ मेडशी विधानसभा या नवीन नावाने ओळखला गेला. या मतदारसंघावर कायम काँग्रेसनं आपलं वजन ठेवत ठसा उमटवला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार आणि दोन हजार चार ते दोन हजार नऊ पर्यंत फक्त दोन वेळा या मतदारसंघातून भाजपचे Adv. Vijayrao jadhav यांनी या मतदारसंघावर भाजपचा झेंडा फडकवला. हे दहा वर्ष वगळता या मतदारसंघावर सुरुवातीपासूनच झनक घराण्याचं कायम वर्चस्व असल्यानं रामराव झनक, सुभाष झनक, विद्यमान आमदार अमित झनक या तीन पिढ्यांनी आपलं वर्चस्व कायम ठेवलं आहे. दोन हजार नऊ मध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील विधानसभा मतदारसंघाच्या फेररचना करण्यात आल्या. त्यामध्ये मेडशी या मतदारसंघाचं रूपांतर रिसोड मतदारसंघात करण्यात आलं. सलग दोन वेळा भाजपकडे असलेला हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यातून काँग्रेसने पुन्हा आपल्याकडे खेचून आणला. जिल्ह्यातील राजकारणात काँग्रेसचे माजी खासदार Anantrao Deshmukh आणि झनक परिवार हे तसे दोन्ही काँग्रेसचे कट्टर. मात्र या दोन्ही परिवाराचे साप मुंगसाचे वैर जगजाहीर आहे. आता हे वैर दोन हजार नऊच्या निवडणुकीत मतदारांना पाहायला मिळालं. या निवडणुकीत काँग्रेसशी बंडखोरी करत Anantrao Deshmukh यांनी काँग्रेसला सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला, मात्र यामध्ये त्यांना पराभव पत्करावा लागला. दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत सुभाष झनक यांना विजयानंतर थेट कॅबिनेट मंत्रिपद मिळालं. मात्र आदर्श घोटाळ्यामध्ये अशोक चव्हाण यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावं लागलं, तेव्हा सुभाष झनक यांना हे मंत्रिपदावरून कमी करण्यात आलं. आता दोन हजार तेरा मध्ये सुभाष झनक यांच्या हृदयविकाराच्या झटक्यानं अकाली निधन झालं. दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या देशमुख घराण्याने भाजपच्या उमेदवाराचा उघड प्रचार करून काँग्रेसला पुन्हा सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना त्यातही अपयश आलं. आता यावेळी देशभरात मोदी लाट वाहत असताना सुद्धा काँग्रेसचे अमित झनक यांनी विजय मिळवला. सो सुभाषराव झनक यांची बळीराजासोबत असलेली नाळ पोटनिवडणुकीत अमित झनक यांच्या विजयाचे कारण ठरले. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत आमदार अमित झनक यांची लोकप्रियता नसताना युती न झाल्याने भाजप शिवसेना या दोन्ही पक्षाचे मतविभाजनामुळे विजयाची माळ ही अमित झनक यांच्या गळ्यात पडली. दोन हजार एकोणीस मध्ये निसटत्या लीडनं का होईना पण काँग्रेसनं हा गड कायम ठेवला. आता कायम सत्तेत असलेला काँग्रेस पक्षाचा हा गड विकासात्मक दृष्ट्या अजूनही मागासलेला आहे. आता मात्र या गडाला सुरुंग लावण्यासाठी भाजपकडून रणनीती आखली जात आहे. काँग्रेसकडून हा मतदारसंघ ताब्यात घेण्यासाठी भाजप आतापासून जोरदार मोर्चेबांधणी करीत आहे. माजी मंत्री Anantrao Deshmukh यांच्या प्रवेशामुळे भाजपची ताकद वाढली आहे. या मतदारसंघात काँग्रेसच्या काळात विकासापासून कोसो दूर राहिल्याचा आरोप करण्यात येत आहे. गेल्या निवडणुकीत काँग्रेसचा निसटता विजय झाला होता. आत्ताच्या झालेल्या लोकसभा निवडणुकीतही अनुप धोत्रे यांनी रिसोड मालेगावात आठ हजाराहून अधिक मतचं लीड मिळवलं. यामागे अनंतरावांची ताकद होती. त्यामुळं आगामी निवडणूक काँग्रेसला जड जाण्याची शक्यता राजकीय जाणकारांनी व्यक्त केली आहे. वाशिम जिल्ह्यात तीन विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी दोन मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात आहेत. रिसोड मतदारसंघावर काँग्रेसची पकड आहे. काहीसा अपवाद वगळता मागील तीन पिढ्यापासून हा मतदारसंघ झनक घराण्याच्या ताब्यात आहे. आता Anantrao Deshmukh आणि सो सुभाषराव झनक यांच्यातील राजकीय वैर हे सर्वश्रुत आहे. Anantrao Deshmukh हे महाराष्ट्राचे माजी अर्थराज्यमंत्री तथा वाशिम अकोला लोकसभेचे खासदार राहिले आहेत. अनंतराव हे कोण आहेत हे वाशिम अकोला जिल्ह्यात सांगण्याची गरज नाही. वाशिम जिल्ह्यातील Anantrao Deshmukh यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केला आहे. माजी खासदार यांनी निवडणूक न लढवण्याचा निर्णय घेऊन त्यांचे चिरंजीव नकुल देशमुख यांचा चेहरा समोर करत आहेत. त्यामुळे Adv. Nakul Deshmukh आणि भाजपचे माजी आमदार Vijayrao jadhav यांच्यामधून कोणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता नकुल देशमुख यांचे दौरे आणि सभांमध्ये वाढ झाली असून पायाला भिंगरी लावून ते मतदारसंघाचा जनसंपर्क वाढवत आहेत.
तर काँग्रेसकडून विद्यमान आमदार अमित झनक यांनाच उमेदवारी मिळणार हे निश्चित आहे. त्यामुळे यावेळी निवडणूक चुरशीची होणार असल्याचं चित्र आहे. देशमुख पाटील फॅक्टर कोणाच्या पथ्यावर पडणार? अमित झनक विरुद्ध Adv. Nakul Deshmukh यांच्यात लढत झाली तर रिसोड मालेगाव विधानसभेचा आमदार कोण होईल? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.